हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेतच असणार. बघा, आज बाहेर कसं पावसाचं वातावरण आहे. बघा, थोडा थोडा पाऊस पण येत आहे. तर आज वातावरण काही असं करमणुकीसारखं नाही आहे. तर बघा, बट माझे सारे कामं पण झालेले आहे, सारू पण झोपलेला आहे. तर काय करावं, झोप पण येत नाही. तर बघा, आज मी तुम्हाला काही नवीन अशी माहिती देणार आहे जी प्रत्येकासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर बघा, आज मी तुम्हाला ई कॉमर्सबद्दल काही सांगणार आहे. तर बघा, E commrce Business तर तुम्हाला माहीतच असेल ई कॉमर्सबद्दल. तर बघा, आजकाल डिजिटलच्या काळात सर्वजण ऑनलाईन शॉपिंग करतात, ऑनलाईन शॉपिंग करतात. ऑनलाईन शॉपिंगचे प्लॅटफॉर्म तर आपल्याला माहीतच आहे, जसे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो, मिंत्रा असे भरपूर आहेत. अजून पण काही आहेत, पण मला जेवढं माहीत आहे मी तेवढं तुम्हाला सांगत आहे. उदाहरणार्थ असतील तर बघा, तर ऑनलाईन आजकाल सर्वजण गावातून म्हणा, शहरातून म्हणा, एखादी वस्तीतून म्हणा, कुठून कुठून पण लोक, सगळ्याकडे मोबाईल अवेलेबल असल्यामुळे सर्वजण बाहेर न जाता घरातूनच मोबाईलमधून मोबाईलचा वापर करून शॉपिंग करतात. त्यामुळे आपला वेळ पण वाचते आणि झंझट पण होत नाही बाहेर जायला. तर सर्वजण कामामध्ये व्यस्त असतात, सर्वांना काही ना काही कामं असतातच. त्यामुळे बाहेर जाणं, बाहेर जायचे झंझट आणि टाईम जातो तो वेगळा. कोणाकोणाकडे तर बाहेर जायला शॉपिंग करायला टाईम पण नसते. तर ते खूप चांगलं झालं की ऑनलाईन शॉपिंग आपण करू शकतो. तर बघा, E commrce Business, जर आपल्याला E commrce Business start करायचा आहे, जसं ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर म्हणा, मीशोवर म्हणा, मिंत्रावर म्हणा, कोणते बी प्लॅटफॉर्मवर आपल्याला जर E commrce Business करायचा आहे, तुम्ही कशाचा पण करू शकता. जसं हँडबॅग, ज्वेलरी, फॅशन, ट्रेडिंग, कपडे, जास्त ऑनलाईन इलेक्ट्रॉनिक सामान, बुक वगैरे कशाचा पण तुम्ही बिझनेस करू शकता. बट जास्त ट्रेंडिंगमध्ये चालणारे तर कपडे आणि ज्वेलरीज आहे, हँडबॅग वगैरे आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू पण खूप ऑनलाईन शॉपिंग करतात लोक, जसे कम्प्युटर, मोबाईल, रेफ्रिजरेटर वगैरे वगैरे. तर तर आपल्याला पण E commrce Business करायचा आहे, काय करावं सुचत नाही. तर बट पण त्याआधी ॲमेझॉनवर म्हणा, फ्लिपकार्टवर म्हणा, तुम्हाला जर E commrce Business करायचा असेल तर त्याआधी तुमच्यापाशी, तुमच्याजवळ Gst असणं गरजेचं आहे. तर GSTशिवाय तुम्ही तिथं ई कॉमर्समध्ये बिझनेस करू शकत नाही. बिना GSTचा तुम्ही ई कॉमर्समध्ये अकाउंट पण खोलू शकत नाही, कारण की तिथे तुम्ही फोन सप्लिमेंट करायलाच असाल तर तिथं तुम्हाला Gst number लागतो. तर बघा, बिना Gst म्हटलं तर किती झंझट. Gst काढायला वगैरे वगैरे डॉक्युमेंट्स वगैरे, घर जर तुमच्या नावानं घर असेल तर त्याचे डॉक्युमेंट्स नसेल तर रेंटनं जर राहत असाल तर रेंट ॲग्रीमेंट, खूप सारा झंझट आहे, खूप सारा हे आहे. त्यामुळे ई कॉमर्समध्ये जाण्याची काही इच्छा होत नाही. तर जर आपण रेंटनं जर राहत असलो तर कोणी कोणी घरमालक म्हणा तर रेंट ॲग्रीमेंट पण देत नाही. तर तरी पण आपल्याला E commrce Business करायचा आहे, मग काय करावं, मग काय करावं? तर आपण करू शकतो. एक प्लॅटफॉर्म आहे असा जिथं आपण बिना GSTचा E commrce Business करू शकतो, तो म्हणजे मिशो. मिशो हा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. तिथं आपण बिना GSTचं E commrce Business करू शकतो. पण त्याची पण एक अट आहे. त्याची एक अट अशी आहे की तुमचं प्रॉफिट जर 40 लाखाच्या आत असेल तर तुम्ही मिशोवर ऑनलाईन बिझनेस करू शकता. जर तुमचं प्रॉफिट 40 लाखाच्या वर असेल, जर तुमचं प्रॉफिट 40 लाखाच्या वर असेल तर तुम्ही त्यासाठी पण तुम्हाला मिशोवर पण Gst लागणार. बट पण हे खूप चांगलं आहे की मिशोवर आपण कोणत्याही याचा 40 लाखाच्या आत उत्पन्न फक्त, त्यामुळे आपण कोणताही E commrce Business करू शकतो. काही पण कपडे वगैरे, अलंकार, जुते, हँडबॅग वगैरे, इलेक्ट्रॉनिक, पण त्याचा प्रॉफिट 40 लाखाच्या आत पाहिजेत. पण ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट असे प्लॅटफॉर्म आहे जिथं बिना GSTचं अकाउंट पण खोललं जात नाही. तिथं अकाउंट खोलण्यासाठी पण Gst number लागतो. तिथं फक्त बिना GSTचं काय विकू शकतो आपण? नोटबुक, बुक वगैरे विकू शकतो, पण GS अकाउंटच खोललं जात नाही, तर बिना GSTचं कसं काय आपण बिझनेस करणार त्याच्यावर बुकचा पण तिथं त्या प्लॅटफॉर्मवर GST certificate लागते. तर मिशो हा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. अशा खूप गृहिणी आहेत जे घराच्या बाहेर जाऊन काम करू शकत नाही, पण त्यांची काही करायची इच्छा असते, घरातूनच काय करा. तर खूप जणांना वाटते की आपण ऑनलाईन बिझनेस करा. ऑनलाईन बिझनेस म्हटलं तर ई कॉमर्समध्ये तसं पण आपण इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या माध्यमातून पण ऑनलाईन बिझनेस करू शकतो. पण त्याआधी त्यासाठी चांगले फॉलोअर्स, सबस्क्रायबर असायला पाहिजे. तर आजकाल तुम्ही बघतच असता इंस्टाग्रामवर ज्वेलरीचे पेज असतात, ते पण मार्केटिंग करायसाठी ओपन केलेले असतात. साड्याचा बिझनेस असते, कपड्याचा बिझनेस असते वगैरे. अफिलिएट मार्केटिंगचं पण पेज आपण पाहिलेलं असेल. तर इंस्टाग्रामच्या थ्रू पण आपण ऑनलाईन बिझनेस करू शकतो. यूट्यूबच्या माध्यमातून पण आपण ऑनलाईन बिझनेस करू शकतो, फेसबुकवरून पण करू शकतो. पण तिथं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याआधी तिथं फॉलोअर्स पाहिजे. तर E commrce बिझनेसमध्ये ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो, मिंत्रा इथं कसं की आपण डायरेक्ट आपला स्वतःचा बिझनेस, आपण ते प्रोडक्ट डायरेक्ट तिथं त्या प्रोडक्ट तिथं डायरेक्ट त्याची पिक्चर काढून तिथं सेंड करून तिथं बिझनेस करू शकतो. त्यामुळे जे पण ऑनलाईन बिझनेस करत असतील, ज्याला पण आपलं प्रोडक्ट दिसत असेल, सर्चेबलमध्ये येत असेल, तर ज्याला जे प्रोडक्ट आवडलं त्याला ते प्रोडक्ट आवडलं की आपल्याला लगेच मेसेज येतो आणि आपण ते प्रोडक्ट कस्टमरपर्यंत पोचून द्यायचं. त्यासाठी शिपिंग वगैरे ते पण आहे. तर ते पण काही जास्त भारी नाही आहे. तर बघा, मिशोवालेच येतात आणि तुमचं प्रोडक्ट घेऊन जातात आणि रिटर्न जर केलं ना तर रिटर्न पण तेच आपल्याला आणून देतात. आणि तुमचं प्रोडक्ट घेऊन गेले तर मग त्याचं बॅलन्स तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये 8-10 दिवसानं जमा होते. तर त्यामधलं काही प्रॉफिट ते ॲप्सवाले घेतात आणि बाकीचं तुम्हाला देतात. तर बघा, खूप फायदे आहेत ऑनलाईन बिझनेस करायचे, E commrce business करायचे खूप सारे फायदे आहेत. तर बघा, ठरवलं तर काही अशक्य नाही. तर त्यासाठी थोडासा स्ट्रगल करावाच लागते. एवढं सोपी जर असतं तर प्रत्येकानं बिझनेस केला असता, पण थोडं संयम पण ठेवावा लागते, त्यामध्ये थोडा संयम पण ठेवावा लागते. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.